नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज, तसेच मला आलेला एक अनुभव सांगणार आहे शेवटला, तो तुम्ही अवश्य पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आज रात्रभर थोडासा उकाडा आणि थोडा गारवा जाणवला, का तर आज उत्तरेकडून सरळ कोरडे वारे बा महाराष्ट्राच्या दिशेने कर्नाटकाच्या दिशेने येताना दिसतात. आठ दिवसानंतर पावसाचा अंदाज आहे, का तर त्या दरम्यान जे उच्चांकी तापमान वाढणार आहे त्याचाही आज थोडासा चर्चा करूया. आज रात्रीतून चक्राकार स्थिती भुवनेश्वर, कोलकाता या साईडला एक तयार झालेली आहे. जमिनीवरती आपल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती किंवा भागावरती एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, ते उष्णतेमुळे तयार होत असतं. आणि इकडे सोलापूर, सांगली, हैदराबाद, हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ ह्या साईडला एक चक्राकार स्थिती मध्यस्थिती दिसत आहे. आज पहाटे पहाटे हैदराबाद, नंद्याळ किंवा विजयवाडा हे एक पूर्व किनारपट्टी साईडला एक ढगांची परिस्थिती निर्माण झालेली दिसत आहे. चेन्नई साईडला, नेल्लोर साईडला ढगांची परिस्थिती निर्माण होताना पण दिसत आहे. उंचावरचे ढग आहे ते कर्नाटक साईडला आहेत. उद्यापासून एक आज एक पश्चिमी आवर्तन येत आहे. पश्चिमी आवर्तनामुळं कदाचित उत्तर भागात पावसाला परत सुरुवात होईल आणि उद्या ते येऊन पश्चिमी आवर्तन आपलं जम्मू काश्मीरला येऊन पोचणार आहे आणि तिथं बर्फवृष्टी व हलकासा पाऊस होईल होईल असं वाटत आहे. उद्या भुवनेश्वर इकडे किनारपट्टीला विशाखापट्टणम साईडला एक पावसाचे ढग निर्माण होऊन हलकेसे पावसाचे ढग पाऊस पडेल असं वाटत आहे. बेळगाव, हैदराबाद पट्टा, विशाखापट्टणमपर्यंत हलकेसे उंचावरचे ढग उद्याच्या उद्या दिवसात दिसणार आहेत. इकडं महाराष्ट्रात संपूर्णपणे हवामान कोरडे राहणार आहे, उष्णता राहणार आहे. उष्णता पाहायला गेलं तर आजची दहा वाजल्यापासूनच पस्तीस सेंटीग्रेड, तेहतीस सेंटीग्रेड असं तापमान होणार आहे. आणि दहा वाजल्याच्या पुढं पाहायला गेलं तर चौतीस, पस्तीस, सदतीस उच्चांकी तापमान वाढणार आहे. म्हणजे उष्णता भरपूर वाढणार वाढणार आहे. उष्णतेची उष्णतेत जात असताना कोणती काळजी घ्यायची शेवटला मी सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उच्चांकी तापमान वाढत आहे. आणि रात्रीचा विचार करायला गेलं तर रात्रीत कोरडे हवामान परत उत्तरेकडून जमिनीवरती येणार आहेत. महाराष्ट्राकडे दोन वाजेच्या पुढं हवेत गारवा जाणवणार आहे. तरी हा झाला रात्रीचा हवामान अंदाज तापमानातला. पावसाचा विचार करायला गेला तर उद्या साधारणतः जम्मू काश्मीर हा पट्टा तिथंच तेवढा थोडासा पाऊस असताना दाखवत आहे. इतरत्र भागात बघायला गेलं तर भुवनेश्वर, कोलकाता, विशाखापट्टणम ह्या साईडला थोडासा पावसाचे ढग निर्माण होतील असं हे दाखवत आहे.
त्यानंतर हे उद्या येऊन पश्चिमी आवर्तन पोचणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, बर्फवृष्टी होणार आहे आणि बऱ्यापैकी पाऊस पडणार आहे असं वाटत आहे. इकडं भुवनेश्वर साईडला थोडंसं पावसाचा जोर वाढेल असंही ते दाखवत आहे. आणि इथून आठ दिवसानंतर पाहायला गेलं तर अमरकंटक म्हणजे गोंदियाच्या आसपास एक पावसाचे तयार ढग तयार होतील आणि तिथून पावसाला सुरुवात होईल. म्हणजे किती तीव्रता असेल काय सांगता येत नाही, पण पावसाला सुरुवात तिथून होणार आहे. आणि उत्तर उत्तर भागातून पश्चिमी आवर्तन आल्यामुळे पावसाचा जोर तिथं टिकून राहील एक आठ दिवसानंतर. आठ दिवसानंतरच आहे आपल्या महाराष्ट्र साईडला आठ दिवसानंतर पावसाचा जोर उत्तर बाँड्रीकडून वाढत जाईल असं अंदाज दाखवत आहे. चला तर मित्रांनो, एक तुम्हाला मी अनुभव सांगणार आहे म्हणतो तो. चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसल्यास सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्या अनुभव मी जे सांगणार आहे ते तुमच्या आमच्या सर्वांच्याच उपयोगाचं आहे. का तर कुठलीही गोष्ट, कुठलाही आजार अंगावर काढून चालत नाही मित्रांनो. एक दोन दिवस मी व्हिडिओ टाकलो नव्हतो, का तर मी त्यावेळी आजारी पडलो होतो. तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. असं झालं मित्रांनो की गारवा वाढत होता, गारवा वाढतोय, हवेमध्ये थंड वाढायला लागल्या म्हणून मी एक आजारपण अंगावरती काढलं होतं. थंड वाजायल्यामुळे मी दुर्लक्ष केलं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला की शेतातले काम करत असताना सकाळी शेतातले काम होईना झाले. एक दहाच्या सुमारास भरपूर थंड वाजायला लागले. थंड वाजून ताप आल्यासारखं वाटायला लागलं अंगामध्ये आणि मी तापाची गोळी खाऊन झोपलो. एक दोन दिवस अगोदर हे मी चालढकल प्रमाणावर घातलं घाल म्हणजे घालवलं होतं. मग नंतरनं गोळी खाल्ल्यानंतर थोडंसं कमी झालं ताप, म्हणजे अंगातला ताप कमी झाला. आणि मी डॉक्टरांना दाखवायचं म्हणून मग दाखवायचे म्हणून दवाखान्याला गेलो. डॉक्टर तिथे जागेवरती नव्हते. डॉक्टरला फोन केला तरीसुद्धा ते म्हणजे फोन स्विच ऑफ लागत होता. तोपर्यंत मला चक्कर आली. चक्कर आल्यासारखं वाटलं. तिथे गाडी लावली कडेला आणि मेडिकलमध्ये गेलो. मला चक्कर आली म्हणून सांगितलं. चक्कर आल्यावर सांगितल्यानंतर मेडिकलवाला लगेच ठीक आहे म्हणला. तेवढं सांगितलं मी चक्कर आले म्हणून, परंतु तिथं मी पडलो होतो चक्कर येऊन. नंतर मेडिकलवाल्यानं पाणी मारून उठवलं आणि उठवल्यानंतर परत दवाखान्यात गेल्यानंतर असं सांगितलं की दोन तीन दिवस अगोदर तुम्हाला ताप आला आहे अंगावर आणि तापाचे जे तापमान आहे ते तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये के वाढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला चक्कर आलेली आहे, तुम्ही काळजी घ्या. मित्रांनो, सांगायचा उद्देश असाच आहे की कोणतीही गोष्ट अंगावर काढत जाऊ नका. आज मला काय होते म्हणून माझं म्हणजे तरुण वय काय होते म्हणून जर अंगावर काढायला गेलं तर प्रत्येकालाही शेवटला असं भोगावं लागतं. तरी तुम्ही कोणतीही गोष्ट तुमच्या तुम्ही अंगावर काढत जाऊ नका. वेळेतच डॉक्टरांना दाखवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उष्णतेची काळजी. उष्णता भरपूर वाढायला लागल्या.
आणि त्याची तुम्ही काळजी घेण्यासाठी हलके हवेशीर कपडे आणि परत भरपूर पाणी प्या, स्वच्छ पाणी, फिल्टर असलं तर एक नंबर. गढूळ पाणी पिऊ नका, काय तर ग सा साधं पाणी पिऊ नका, काय तर साध्या पाण्यानं सुद्धा आजार निर्माण होऊ शकतात. रासायनिकयुक्त पाणी असतं ते, त्यामुळं आपल्या शरीरावरती परिणाम होतो. कुठेही जात असताना पाणी स्वतः संग घेऊन जा आणि पाण्याची कमतरता शरीरामध्ये होऊ देऊ नका. दुसरी गोष्ट, तापमान जर वाढत असेल तर दु दुपारच्या जेवणात एक कांदा घ्या, कांदा खा, कच्चा कांदा जेवणाबरोबर, त्यामुळे उष्णता कंट्रोलमध्ये राहील. झोपही व्यवस्थित घ्या, जागत बसू नका, काय तर जागरणामुळे उष्णता वाढते पण आणि ह्या व तापमानवाढीमुळे सुद्धा उष्णता वाढत असते. दोन्ही जर उष्णता वाढले तर आपल्या शरीरालाच ते घातक आहे. त्यामुळं तुम्ही जागरणही करू नका, व्यवस्थित झोप घ्या आठ तास. आपले दोन महिने उन्हाळ्याचे आहेत कडक, मे मे जून जून महिन्यामध्ये पाऊस चालू होईल, साधारण गारवा चालू होईल. पण हे दोन जे महिने आहेत आपल्या कुटुंबाची आपण आपणच काळजी घ्यायला पाहिजे. तुम्हीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत चला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. व्हिडिओ मोठा झालेला आहे तरीसुद्धा तुम्ही समजावून घ्या. चला तर मित्रांनो, एक आठ दिवसात पावसाची तयारी होईल आणि आठ दिवसानंतर पाहायला गेलं तर पावसाची पुढे काय तयारी होणार आहे, नवीन अपडेट मिळाली की दिवस आम्ही तोपर्यंत आत्तापर्यंत म्हणजे आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.